साधनाचे सार योग्याचे जीवन, योगासी कारण मुख्य नाम. साधनाचे सार योग्याचे जीवन, योगासी कारण मुख्य नाम. प्राणायाम बीज तयाचे भूषण, मुमुक्षुसी जाण मोक्षपद. ऐसे शिवनाम सर्वासी कारण, ऐसे शिवनाम सर्वासी कारण. म्हणून स्मरण करा सदा, म्हणून स्मरण करा सदा. शिवदास म्हणे शिवनामा पुढे, शिवदास म्हणे शिवनामा पुढे, साधन बापुढे अन्य किती. साधनाचे सार योगाचे जीवन, योगाशी कारण मुख्य नाम. प्राणायाम बीज तयाचे भूषण, मुमुक्षीची जाण मोक्षपद. ऐसे शिवनाम सर्वासी कारण, म्हणून स्मरण करा सदा. शिवदास म्हणे शिवनामा पुढे, साधन बापुढे अन्य किती. साधन, साध्य आणि सुयोग्यता ही अक्षर ब्रह्माशिवाय शक्य नाही. योग्यासी कारण नाम आहे. प्राणायाम यालाही मुख्य बीज मंत्र ही कारण आहे. यम, नियम, आहार, प्रत्याहार, समाधी, साधना यासाठी अक्षर ब्रह्म अत्यंत महत्वाचं. मुमुक्षीची जाण मोक्षपद. मुमुक्षुला सुद्धा मोक्षपदासाठी जाण्यासाठी मंत्र साधना, मंत्रशक्ती अत्यंत उपयुक्त आहे. ऐसे शिवनाम सर्वासी कारण, म्हणून स्मरण करा सदा. आपण स्मरण शिवनामाचंच केलं पाहिजे, कारण या जन्माचं कृतार्थ यथार्थ पुण्य हे नामसंकीर्तनातून, शिवनामातूनच सौख्य आहे. शिवदास म्हणे नामापुढे साधना बापुढे अन्य किती.
साधनासाठी अक्षर महत्त्वाचं. अक्षर हे गुरुने दिलेलं एक रसायन आहे आणि त्या रसायनावर हा देह, हे चक्षु, हे आत्मतत्व जागृत असतं आणि तेच या जीवन मार्गाचं मुख्य लक्ष आहे.